नमस्कार मित्रांनो, मी तेजस आपला विचार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जो कायदा आत्ता अंमलबजावणी करणार याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे त्या कायद्याची माहिती. तो म्हणजे CAA म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट. आता हा कायदा आहे तरी काय, तर 2019 साली हा कायदा आणण्यात आला होता. या कायद्याच्या अनुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशातल्या ज्या मायनॉरिटी कम्युनिटीज आहेत, म्हणजे त्या तीन देशातल्या मायनॉरिटी, भारतातल्या मायनॉरिटी कम्युनिटीज नाही, त्या तीन देशात ज्या मायनॉरिटी आहेत अशा हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन या कम्युनिटीजना आपल्या देशामध्ये नागरिकता मिळावी आणि त्यांना ती नागरिकता लवकरात लवकर मिळावी. जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांची धर्माच्या आधारावरती प्रताडणा झाली आहे तर त्यांना ती नागरिकता लवकरात लवकर मिळावी म्हणून हा कायदा करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, तुम्ही विचाराल की या कायद्यामुळे होणार काय, तर जे लोक 31 डिसेंबर 2014च्या पूर्वी, आता आपल्याला तर माहितीच आहे की अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान हे तिन्ही सेक्युलर देश नसून त्यांचा एक स्टेट रिलिजन आहे. तर इतर जे त्यांच्या देशातले धर्म आहेत त्यांच्या संदर्भातले कायदे आणि त्यांचा जो मुख्य धर्म आहे, स्टेट रिलिजन आहे, त्याच्या संदर्भातले कायदे यामध्ये खूप अंतर आहे. तो देश सेक्युलर नसल्यामुळे मग त्यामुळे त्या देशांमध्ये जे मायनॉरिटी कम्युनिटीज आहेत, जे मायनॉरिटी रिलिजियस कम्युनिटीज आहेत, त्यांच्यावरती अन्याय होतो, त्यांची कुठेही न्यायालयामध्ये दाद मागण्याची पण तसदी तिथं नाही आहे. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी समोर येतात. आता आपल्याला तर माहितीच आहे की 1947 पूर्वी पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल किंवा हे देश असतील, हे देश आपल्या देशाचाच एक हिस्से होते. नंतर काही कारणामुळे हे देश वेगळे झाले. आता त्या देशांचे रिलिजन्स त्या देशामध्ये एक स्टेट रिलिजन म्हणून मानले जातात, तो आहे इस्लाम. आता तिथं आपण पाहतो की या देशांमध्ये या ज्या मायनॉरिटीज कम्युनिटी होत्या त्यांची लोकसंख्यासुद्धा जी अगोदर त्यांच्या देशांच्या स्वतंत्रतेच्या वेळी होती, म्हणजे 1947 साली, त्याच्या प्रमाणात आज प्रचंड मोठ्या प्रमाणात घटलेली आहे.
तर याचं कारणसुद्धा दिलं जातं की यालाच डेमोग्राफिक चेंज किंवा पर्सिक्युशन म्हणतात मायनॉरिटीजचे. तर ते झालेले होत असताना आपण आपला देश ह्या लोकांकडं पाहण्यासाठी एक मानवतावादी दृष्टिकोनातून हा कायदा करण्यात आला. आता याच्या कायद्यामुळे अनेक गैरसमज आपल्या देशात पसरले गेले. त्यातला प्रामुख्याने गैरसमज हा होता की या कायद्यामुळे आपल्या देशातील मुस्लिम समुदायाची नागरिकता जाणार. पण मित्रांनो, ह्या कायद्यामध्ये असं कुठलंही हे नाही आहे की कोणाचीही नागरिकता घेण्यासंदर्भात ह्याच्यात कुठलंच विधान नाही आहे. यामध्ये केवळ नागरिकता देण्यासंदर्भात आहे, ते सुद्धा 31 डिसेंबर 2014 पूर्वी जे आलेले असतील त्यांना लवकरात लवकर देण्यात यावी म्हणून. आता अनेकांनी हा विषय मांडला की केवळ ह्याच कम्युनिटीजना का नाही, मायनॉरिटी भारतातली जी मुस्लिम कम्युनिटी आहे त्यांना पण का देता कामा नये. तर मित्रांनो, त्यांना पण आपल्या देशामध्ये नागरिकता मिळू शकते. त्यांनी ॲप्लिकेशन द्यावे, रेग्युलर त्यासाठी चॅनल आहे त्यांच्यातून यावे. परंतु त्यांच्या देशातला जो स्टेट रिलिजन आहे, जो मेन रिलिजन आहे, त्याच मेन रिलिजनची लोकं त्या देशात पर्सिक्यूट होतील असं जगातला कोणच म्हणत नाही आणि आकडेवारी लोकसंख्येची ते पण दाखवत नाहीत. त्यामुळे हा कायद्या संदर्भात हा गैरसमज मोठ्या प्रमाणात आज पसरला आहे की हा कायदा नागरिकता दुसऱ्याची घेणार, भारतातील मुस्लिम कम्युनिटीची मेनली करून त्यांची नागरिकता घेण्यात येणार या कायद्यानुसार. यामध्ये कोणतेही तथ्य आपण जर हा कायदा बघितल्यावरती वाटत नाही. तर मित्रांनो, हा CAAचा कायदा लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी आणि जे 2014 पूर्वी आपल्या देशामध्ये आलेले हे धार्मिकदृष्ट्या पीडित लोक आहेत त्यांना नागरिकता मिळावी हीच इच्छा. जय श्रीराम.